नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PK study point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत मे जून 2024च्या निकालामध्ये आज दिनांक 22 जून 2024 रोजी जे काही रिझल्ट डिक्लेअर झाले आहेत त्याची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, प्रोग्राम अंडर एक्झाम युनिट 1मध्ये MA Hindi 2015 pattern semester 1, MA Hindi 2015 pattern semester 2, MA Hindi 2015 pattern semester 3 आणि MA Hindi 2015 pattern semester 4 या चार सेमिस्टरचे रिझल्ट हे डिक्लेअर करण्यात आले आहेत. मित्रांनो, यानंतर एक्झाम युनिट 2मध्ये या ठिकाणी BSc CSA with credits blended mode 2023 pattern आणि DCM with credits distance education 2017 pattern हे देखील रिझल्ट या ठिकाणी 22 जून 2024ला डिक्लेअर करण्यात आहेत. मित्रांनो, इथून पुढचे सुद्धा रिझल्ट जसे जसे डिक्लेअर केले जाते तसे तसे आपल्या यूट्यूब चॅनलवर कळवण्यात येतील. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.